महानगरपालिकेची निवडणूक सध्या रंग येतो, या प्रक्रियेमध्ये रंग यायला सुरुवात झालेला आहे. अनेक पक्ष संघटनांनी आपापली मोर्चेबांधणी मोठ्या प्रमाणात करायला सुरुवात केली आहे आणि महाविकास आघाडी असेल, महायुती असेल, यांच्या घटक पक्षांमध्ये अनेक बैठका झाल्या. महाविकास आघाडीमध्येही अनेक बैठका झाल्या. त्यामधील घटक पक्ष असतील, काँग्रेस आहे, शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस आहे आणि उबाठा शिवसेना आहे, यांच्यामध्ये अनेक दिवस जेव्हापासून महानगरपालिकेची निवडणूक जाहीर झाली तेव्हापासून ते काल अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवसापर्यंत ही त्यांची बैठक चालूच होती आणि ठोस अशा सीट्स कुठल्याही पक्षानं कुणालाही दिल्याचं इथं निदर्शनास आलेलं नाही आणि यामुळंच उबाठा शिवसेनेनं आता वेगळा मनसुबा रचलेला आहे. त्यांनी उबाठा शिवसेना आणि इतर जे काही पक्ष आहेत यांना घेऊन तिसरी आघाडी करण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि त्यानुसार त्यांनी तो निर्णय घेऊन पुढच्या वाटचालीस सुरुवात केलेली आहे. आपल्याबरोबर उबाठा शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आहेत विशालसिंग राजपूत, आपण त्यांच्याशी बोलूया. नक्की आता एवढे दिवस झालं महानगरपालिकेच्या निवडणुकीचं वातावरण तापलंय, या संदर्भामध्ये महाविकास आघाडीचे नेते असतील, इतर घटक पक्ष असतील, त्यांच्याबरोबर तुमच्या बैठका चालू होत्या, ज्या तुम्ही ज्या मागणी केलेली होती त्या त्या उमेदवारांच्या सीट्स तुम्हाला मिळाल्या का आणि त्याचा परिणाम काय झाला?
गेले दोन महिन्यापासून सांगली, मिरज आणि कुपवाड महानगरपालिकेची आम्ही तयारी करत होतो. त्याचबरोबर महाविकास आघाडीचे नेते जयंत पाटील साहेब आणि विशालदादा पाटील, संजय बजाज यांच्यासोबत, शेखर माने यांच्यासोबत आमच्या वारंवार बैठका झालेल्या आहेत की जागा आम्ही त्यांच्याकडे वीस जागेची मागणी केली होती, त्या जागा आम्हाला द्या, आपण महाविकास आघाडी करून चांगली लढत देऊन भाजपला भुईसपाट करूया सांगली जिल्ह्यामध्ये. सांगली जिल्ह्यामध्ये काँग्रेस हा सांगली जिल्ह्याचा बालेकिल्ला होता, तो भाजपवाल्यांनी पाक त्याचा सुपडा साफ केलेला आहे. तर भाजपचा सुपडा साफ करायला आपण जर तिघजण एकत्र आलो तर या भाजपला आपण इथनं नुसतं नाबूद करू शकतो. या सगळे म्हणणं आम्ही सन्माननीय जयंत पाटील आणि विशालदादा पाटील यांच्याकडे सांगितलं होतं, पण बऱ्याच वेळा बैठका होऊन सुद्धा त्यांना कोणत्या सत्तेचा माज आहे या दोघांना काही समजलेलं नाही. आम्हाला वारंवार बैठका करून बोलून चालून सुद्धा त्याने आम्हाला जागा देतो देतो म्हणत दोन महिने आम्हाला अक्षरशः खेळवलं. वारंवार आम्ही त्यांच्या ऑफिसला, त्यांच्या घराकडे जात होतो.
अगदी उद्या एबी फॉर्म द्यायचा आहे, आज रात्री आम्ही अकरा वाजता बैठकीला बसलो, आम्हाला वीस जागा पाहिजे होत्या, वीस मध्ये तुम्ही किमान आम्हाला दहा तरी जागा द्या, जेणेकरून जे आमचे निष्ठावान शिवसैनिक आहेत त्यांना आम्ही न्याय देऊ शकू आणि शिवसेनेचा शिवसैनिक नगरसेवक म्हणून आपला महापालिकेमध्ये जाऊ शकेल, अशा प्रकारे आम्ही त्यांना विनंती केली. म्हणून अगदी त्यांनी रात्री अकरा साडे अकरा वाजता सांगितलं, आमचंच मिटिना झालंय तर आम्ही तुमच्या संग कसं मिटवायचं असं त्यांनी उत्तर दिल्यानंतर आम्ही तिथून निघून आलो. आमचे सन्माननीय नेते शिवसेनेचे विनायक राऊत साहेब तसेच सुनील प्रभू साहेब, शिवसेना संपर्क नितीन बानुगडे पाटील सर, नवेजभाई मुल्ला राज्य संघटक यांच्याशी आमची रात्री बारा वाजता बैठक झाली. जर महाविकास आघाडी आपल्याला जर घेतच नसेल तर यांच्यासोबत जाणं किती फायद्याचं आहे आपल्याला. त्यांनी जर जवळ घेऊन आपल्याला फसवत असतील तर समोरासमोर आपली काय जे लढत होऊ दे आणि शिवसेनेची एकदा मशालीची काय ताकद आहे हे आपण यांना दाखवून देऊया असं आमचं त्यावेळेला ठरलं.
मग आता तुम्ही भूमिका काय घेतलेली आहे? कारण तिसरी आघाडी करण्याचा निर्णय तुम्ही घेतला आहे, कोणकोणत्या घटक पक्षांना घेऊन ही आघाडी करतात?
या वेळेला आम्ही तिसरी आघाडी स्थापन करत असताना मनसे आमच्या सोबत आहे, राष्ट्र विकाना विकास सेना आमच्या सोबत आहे आणि आमची शिवसेना, असे तीनही पक्ष आम्ही एकत्र करून तिसरी आघाडी स्थापन केली आणि तिसऱ्या आघाडीमध्ये आम्ही चाळीस एक सीटा या ठिकाणी उमेदवारी अर्ज भरलेले आहेत, त्यांना एबी फॉर्म देऊन चाळीस उमेदवार आम्ही लढव लढवतो या ठिकाणी.
खरं पाहायला गेलं तर आता जी भाजप आहे ती काँग्रेसमय झालेला आहे असा एक आरोप होतोय, कितपत खरं आहे? कारण काँग्रेसमधील अनेक नेते असतील, महत्त्वाचे पदाधिकारी असतील, ते आता भाजपमध्ये गेलेले आहेत.
भाजपमध्ये सगळे काँग्रेसची टीम गेली असल्या कारणाने ह्या जिल्ह्याचे खासदार विशालदादा पाटील यांनी काही ठिकाणी भाजपचे जिथं नगरसेवक आहेत त्यांना सरळ सरळ वार्ड सोडून टाकले, तिथं शिटा त्यांनी लावलेल्या नाही आहेत. प्रभाग क्रमांक तीन असेल आणि प्रभाग क्रमांक चार या ठिकाणी भाजपच्या जागा लढतायत. महाविकास आघाडी शिटा यांनी दिलेल्या नाहीत, सरळ सरळ यांनी बाय दिलाय, तुम्ही तिकडं निवडून आणा, आम्ही इकडं निवडून आणतो, दोघं जण एकत्रित करून पुढचा महापौर आपण दोघात मिळून करू असं यांचं ठरलेलं आहे.
खरं पाहायला गेलं तर तुम्ही एक असा एक आरोप करताय की जे काँग्रेस आहे, काँग्रेसचे नेते आहेत आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे नेते आहेत, यांच्याकडून तुमचा विश्वासघात झाला आहे.
आणि आमचा विश्वासघात झालेलाच आहे. आमचा विश्वासघात हा जयंत पाटील आणि खासदार विशालदादा पाटील यांनी केलंय, कारण गेले दोन महिने ते आम्हाला जागा देतो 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 म्हणून आम्हाला खेळवत आणि झोलवत ठेवलो. पण आता शिवसेनेचा शहरी जिल्हा प्रमुख मी असल्या कारण ह्या लोकांना मी चांगला जवळनं ओळखतो, म्हणून मी माझ्या सीटा ऑलरेडी तयार करून ठेवलेल्या होत्या. माझ्या उमेदवाराची याद्या तयार, अठ्ठ्याहत्तर प्लस उमेदवार माझ्याकडे होते, दोनशे पाच लोकांनी मला उमेदवारी अर्ज मागितले होते.
ज्या वेळेला आमचं महाविकास आघाडी बैठक झाली फायनल, त्याने आम्हाला सांगितलं दोन दिवस आधी तुमची यादी द्या, आम्ही क्रॉस चेक करतो आणि सर्वे लावतो. आम्ही आमची यादी दिली, त्या यादीमध्ये त्यांनी नावं बघितली, अहो हा मयूर गोडके बारा नंबरमध्ये चालत नाही म्हणून सांगितलं आम्हाला. आणि काही ठिकाणचे उमेदवार हे चालत नाही, रुपेश मोकाशी चालत नाही म्हणून सांगितलं आम्हाला. मग तुम्ही म्हटलं सर्वे करा, तर त्यांनी ठीक आहे म्हणजे त्या यादीत ठेवून घेतली आणि त्याच उमेदवारांच्या दुसऱ्या दिवशी आपले पदाधिकारी पाठवून दिले घरात मयूर गोडकेकडं, रुपेश मोकाशीकडं. आणि कशाला शिवसेनेकडे लढताय, आम्ही तुम्हाला हात देतो, तुम्हाला काय आर्थिक रसद पुरवतो, पक्ष तुम्हाला मदत करेल आणि काँग्रेसकडनं राष्ट्रवादीकडनं लढा म्हणून त्यांनी ऑफर दिल्या.
आता नेमकी भूमिका काय राहणार आहे? कारण काल अर्ज भरलेले आहेत उमेदवारांनी, आज छाननीचा दिवस आहे. कशा तऱ्हेची पुढची भूमिका आणि कशा रणनीती कशी राहणार आहे?
आता आमची रणनीती जी असेल, सुरुवातीपासून आम्हाला असं वाटायचं की भाजप हा आपला शत्रू आहे, पण भाजप हा समोरचा शत्रू आहे, महाविकास आघाडी ही घरातली आमची शत्रू आहे. तर ह्यांना जशास तसं उत्तर आम्हाला द्यावं लागणार. जसं आम्ही भाजपला विरोध करतोय कडाडून, तसाच महाविकास आघाडीमध्ये जे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार आणि काँग्रेस विशालदादा पाटील यांनाही आमचा कडाडून विरोध झाला. यांच्या जास्तीत जास्त सीटा आम्ही पाडून आमच्या तिसऱ्या आघाडीत जास्तीत जास्त सीटा निवडून आणण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहे.
नक्कीच सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेचं हे जे वातावरण आहे आता तापायला, खऱ्या अर्थानं तापायला सुरुवात झालेली आहे असं म्हणायला हरकत नाही. कारण वेगवेगळे जे महाविकास आघाडीमधले जे घटक पक्ष आहेत त्यांनी आता बाजूला जाऊन आपली तिसरी आघाडी वेगळी उबाठा शिवसेनेनं निर्माण केलेली आहे. त्या त्यामुळं या निवडणुकीमध्ये आता खऱ्या अर्थानं रंग भरतोय असं म्हणायला हरकत नाही. कारण भाजपा हा आमचा समोरचा शत्रू आहे, परंतु महाविकास आघाडीतील जे घटक पक्ष आहेत ते आमचे खऱ्या अर्थानं आतले घरातले शत्रू झालेत, अशा तऱ्हेची भूमिका विशाल सिंग राजपूत यांनी मांडलेली आहे. आणि आगामी जी आता येणारी जी निगड निवडणूक आहे येत्या पंधरा तारखेला, पंधरा जानेवारीला होणारी, त्यात मात्र शिवसेना उबाठा शिवसेना आणि इतर घटक पक्षांची जी तिसरी आघाडी आहे ते जास्तीत जास्त उमेदवार निवडून आणल्याशिवाय राहणार नाही, अशा तऱ्हेचा विश्वासही विशाल सिंग राजपूत यांनी व्यक्त केला आहे. आणि त्याचबरोबर जे महाविकास आघाडीतील घटक पक्ष आहेत, मग तो काँग्रेस असेल किंवा शरदचंद्र पवार पक्ष असतील, यांचे जे नेते आहेत, जे राज्याचे नेतृत्व करतायत, जिल्ह्याचं नेतृत्व करतायत, या नेत्यांकडूनच आमचा विश्वासघात झाल्याचा घाणाघाती आरोपही विशाल सिंग राजपूत यांनी केला आहे. मोहन राजमाने, NavaRashtra news, Sangli.